संगीत नागिन नागिन नागिन.
पप्पा, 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 काय झालं पप्पा?
काय नाही बेटा, सहज विचार.
मला माहित आहे पप्पा, तुम्ही कसला विचार करतात ते. कामगाराच्या संपाचाच ना?
होय बेटा, कामगारांचा युनियन लीडर म्हणून कामगारांना हाताशी घेऊन ओटीच्या पगारवाढीसाठी शोध घेतला. शंभर रुपये तासाप्रमाणे ओटी दिली जात असताना सुद्धा दोनशे रुपये तासाची मागणी. मग सांग बेटा, केवळ केवळ त्या कामगाराचे तर पोट भरलं तर आपण जगायचं कसं?
रिलॅक्स पप्पा, रिलॅक्स, कूल डाऊन. हे बघा, तुम्ही काहीही काळजी करू नका, ते सगळं तुम्ही माझ्यावर सोपवा. मग बघा मी काय करते ते. पप्पा, तशी तुमची प्रकृती बरी नाही आहे, चला माडीवर जा आणि आराम करा. चला माडीवर जा, औषधी घ्या आणि मस्तपैकी आराम करा. चला
अगं मी
पप्पा, तुम्हाला तुमच्या मुलीवरती विश्वास आहे ना? आहे ना? मग चला औषधी घ्या आणि आराम करा. चला चला पप्पा, चला. मल्हार गुप्ते, मल्हार गुप्ते, मल्हार गुप्ते, तू माझ्या पप्पाला मनस्ताप देतोस, माझ्या पप्पांना. आता ही रागिनी तुला कशी मनस्ताप देते तेच बघ. नाही सोडणार मी तुला, नाही सोडणार.
वारे मेरे कलेजे के तुकडे, मेरे कलेजे. रागिनी, रागिनी, तू पहिल्याच नजरेत माझ्या मनात भरलीस, माझ्या काळजावर घाव केलीस, माझा कलेजाच खलास केली. बस रागिनी, आता बघ एक एक प्रेमाचं रूप, प्रेमाचं पाऊल चालून कसं तुला माझ्या अगदी जाळ्यात घेतोय. Once fall in love in life, जीवनात एकदा माणसाला प्रेम होतोच आणि तो प्रेम तुझ्यावर झालाय. पण त्याआधी तुझ्या बापाने दिलेल्या आमंत्रणाला जावं लागेल.
हो, कशाला आलास इथं?
साहेब, साहेब, माफ करा साहेब.
तुझी हिंमत कशी झाली ते?
साहेब, माफ करा मला, माफ करा
ए, चालतो तो, चालतो.
साहेब. साहेब, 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 मला एकदा माफ करा आणि बघा मग त्या मनोहर गुप्तेला हरवून मी पुन्हा युनियन लीडर होणार.
काय म्हणाला? काय म्हणाला? त्या मनोहर गुप्तेला हरवून तू पुन्हा युनियन लीडर होणार. अरे ज्या ज्या वेळेस वेळ होती त्यावेळी काहीच करू शकला नाही. आणि आता पुन्हा युनियन लीडर होणार म्हणून तुम्हाला आज दाखवतोय. अरे त्याला त्याला हरवण्यासाठी मागितला तेवढा पैसा दिला मी तुला. काय केलं? काय केलं? सारा पैसा गुलाला प्रमाणे उकळून सुद्धा एकही कामगाराचं मत घेऊ शकला नाही. आणि पुन्हा युनियन लीडर होणार म्हणून तू मला सांगतो. तुला माहित आहे, तुला माहित आहे ही निवडणूक परत करण्यासाठी त्या मनोहर गुप्तेवर अविश्वास ठराव आणावा लागेल. त्यासाठी त्यासाठी कामगाराची साथ लागणार.
त्याची काही काळजी करू नका साहेब, तुम्ही काय एक काळजी करायची नाही. आणि हो, त्या मनोहर गुप्तेवर कसा अविश्वास प्रस्थापित करायचा तेवढं तुम्ही माझ्यावर सोपवा.
काय करणार तू? हा? काय करणार? अरे तो मनोहर गुप्ते त्या कामगाराचा देवता बनला देवता. तो म्हणेल तसं वागायला लागले ते दीड दमडीचे कामगार. कधी पगार वाढ मागतात तर कधी टीएडीए सोबत मेडिकल. आणि आता आता ओटीच्या पैशात वाढ.
साहेब, ते किती दिवस काम बंद ठेवणार आहे मला सांगा, ते किती दिवस काम बंद ठेवणार आहे? त्यांना सुद्धा संसार आहे, त्यांना बायको मुलाबाळ आहे आणि त्यांचे मुलं जेव्हा उपाशी उपाशी रस्त्यावर भीक मागायला लागतील एक दिवस तुमच्या दारात येतील साहेब. बस फक्त दोन महिने, दोन महिने त्यांच्या कोणत्याच मागणीला होकार देऊ नका, म्हणजे झालं.
हे तू मला सांगतोस? अरे तुझ्यापेक्षा त्या कामगारांना मी चांगला ओळखतोय. आपल्या हक्काच्या क्रांतीसाठी आपल्या कुटुंबाची, संसाराची आणि जीवाची पर्वा न करणारे कामगार आहेत ते. त्यांच्या त्यांच्या छटाकभर मागणीसाठी मी माझा करोडचं नुकसान करू शकत नाही. त्या दीड दमडीच्या कामगारामुळे मला झुकावं लागत आहे आणि याला याला जबाबदार फक्त तू आणि तू. चल चालता तू माझ्या नजरेसमोर, कारण आज तू युनियन लीडर नाही तर एक साधारण कामगार, आणि साधारण कामगाराला या माझ्या बंगल्यात परमिशन. नागेश्वर, नागेश्वर, एक एक दीड दमडीचा कामगार तू मला शिकवतोय. पण एक एक लक्षात ठेव, मला उद्योगपती प्रेमदास मुळे म्हणतात. प्रेमदास.
प्रेमदास मुळे, प्रेमदास मुळे तुझ्याला आपला उजवा हात समजत होतास, त्याला आज एखाद्या कुत्र्याप्रमाणे तू घराच्या बाहेर हाकलून लावलास. नाही प्रेमदास मुळे नाही, हे तुझे केलेले कृत्य आहे ना तुला खूप महागात पडणार आहे. आणि तिकडे साला तो मनावर गुप्ते, त्याने तर माझ्या काळजात खंजीर खुपसलाय. प्रेमदास मुळे, आणि इकडे तू माझा धडधडीत अपमान केलायस. आता बघ, आता बघ, तुझा जीव की प्राण असलेली तुझी एकुलती एक मुलगी रागिनी, या रागिनीला कसं मी माझ्या बाहुपाशात घेतोय, माझ्या पंजात अडकवतोय आणि तिची शिकार करतोय. कारण नागेश्वर, नागेश्वर नाव आहे माझं, नागेश्वर. आणि हा नागेश्वर म्हणजे नागाचा ईश्वर, ज्याच्या प्रत्येक कृत्याला थरारतोय तो परमेश्वर, तोच आहे नागेश्वर नावाचा कव्याना.
आणि आता हाच नाग, हाच नाग मारेल असा टंका की सुटेल थरकाप तुझा आणि त्या मनोहर गुप्तेचा, आणि त्यात वर पडून जाईल तुमची अख्खीच्या अख्खी खानदान.